स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस, तलाठी, शिक्षक, रेल्वे, ग्रामसेवक, वनरक्षक, कृषी सहाय्यक, करसहाय्यक, P S I, S T I, आरोग्यसेवक, संयुक्त गट ब व क या सर्व परीक्षांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी यवतमाळ जिल्हा चालक पोलीस भरती दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. जर पंधरा, सतरा, सोळा, आठ आणि के यांची सरासरी तेरा येत असेल तर के बरोबर किती? आता सरासरी काढताना किती संख्या आहेत? पंधरा अधिक सतरा अधिक सोळा अधिक आठ अधिक के, एक दोन तीन चार पाच, या पाच संख्यांची बेरीज भागिले पाच. पण सरासरी किती येते म्हणून सांगितलं? तेरा येते. मग के सोडून स्वरूप पद यांची बेरीज सोळा आणि आठ चोवीस, चोवीस आणि सतरा चोवीस आणि सात एकतीस आणि दहा एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि पाच सेहेचाळीस, सेहेचाळीस आणि यातलं दहा या ठिकाणी छप्पन, छप्पन्न अधिक के हे भागिले पाच आहे, ते या ठिकाणी तेराला गुणिले जाणार, तेरा पाची पासष्ट आणि केची किंमत काढताना पासष्ट वजा छप्पन अधिक छप्पन पलीकडे गेले वजा छप्पन, के बरोबर पासष्ट वजा छप्पन बरोबर नऊ. अचूक पर्याय नंबर एक. अशा पद्धतीनं अचूक सूत्रांचा वापर करा आणि अचूक उत्तर मिळवा. धन्यवाद.